नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक,बालभारती, इयत्ता तिसरी, भाग 3 या पुस्तकातील परिसर अभ्यास या विषयातील आपली अन्नाची गरज 12 नंबरचा धडा, पान नंबर आहे 69, याचा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू 12 नंबरचा धडा, आपली अन्नाची गरज. तर बालमित्रांनो, आपण अन्न का खातो? आपल्याला भूक लागली की आपण अन्न खातो आणि आपल्या शरीराचे काम व्यवस्थित चालण्यासाठी अन्न खात असतो. तर सांगा पाहू, आजारपणात ही मुलगी खूप अशक्त झाली होती. काही दिवसांनी ती बरी झाली. त्यानंतर ती कशामुळे सुधारली? तर या ठिकाणी चित्रामध्ये दाखवलं आहे, ती आजारपणात ती अशक्त झाली होती, तिला उठताही येत नव्हतं. मग आईने तिला खाऊ घातला, त्यानंतर ती सुधारली आणि खेळू बागडू लागली. या ठिकाणी पहा, म्हणजे अन्न किती महत्त्वाचं आहे. सांगा पाहू, बाळाची उंची आणि वजन यात वाढ कशामुळे होते? तर या ठिकाणी पहा, बाळाला आई खाऊ घालत आहे, त्यानंतर बाळ खेळत आहे, रांगत आहे, मग ते बाळ बसू लागले, त्यानंतर चालू लागले. अशा पद्धतीने त्याची वाढ झाली अन्न खाल्ल्यामुळे. आपल्याला भूक का लागते? आपल्याला शरीराचे काम व्यवस्थित चालायला हवे यासाठी आपल्याला अन्नाची गरज असते. अन्नामुळे आपल्या शरीराची वाढ होते, शरीराची होणारी झीज भरून येते, अन्नामुळेच काम करण्याची शक्ती मिळते. तर शरीराचे काम व्यवस्थित चालणे, शरीराची वाढ होणे, शरीराची झीज भरून काढणे यासाठी अन्नाची गरज असते. अन्नामुळे शक्तीसुद्धा मिळते. पुरेसे अन्न मिळाले नाही तर मरगळ येते, उत्साह वाटत नाही. तर आपल्या पोटात अन्न नसले तर आपल्याला कसे वाटते बरं? अशावेळी खूप भूक लागते आणि थोडे खाल्ले म्हणजे लगेच बरे वाटते. मग आपण जेवण जेवले की आपल्याला शक्ती येते. जेव्हा आपण जास्त काम करतो तेव्हा आपले शरीर खूप थकते, आपल्याला जास्त भूक लागते. म्हणजे काम करतो तेव्हा आपले शरीराची झीज होते, मग शरीराचा थकवा येतो, त्यामुळे आपल्याला भूक लागते. समजलं बालमित्रांनो? तर आपल्याप्रमाणे सर्व सजीवांना देखील अन्नाची गरज असते. सांगा पाहू, सर्व सजीव एकाच प्रकारचे अन्न खात असतील का? तर आपल्याला माहीत आहे, सर्व प्राणी एकसारखे अन्न खात नाहीत. गाय गवत खाते म्हणून मांजरे गवत खाईल का? नाही. गायचे अन्न वेगळे आणि मांजराचे अन्न वेगळे, त्यामुळे ते वेगवेगळे अन्न खातील. मांजराला उंदीर खायला आवडतात म्हणून शेळीला उंदीर खायला आवडतील का? नाही. मांजराला उंदीर आवडतात म्हणून शेळीला उंदीर आवडत नाहीत. सजीवांचे अन्न वेगवेगळे हे आपण आता पाहू. तर त्याआधी पाहू नवा शब्द शिका. पेंड म्हणजे काय ते पाहू. तीळ, शेंगदाणे, सरकी अशा बियांपासून तेल काढून झाल्यावर उरलेला जो चोथा असतो ना, काही ठिकाणी याला ढेप असे म्हणतात, त्या चोथ्यालाच पेंड पण म्हणतात.
तीळ, शेंगदाणे, सरकी असे हे तेलबिया असतात, त्यांचा चोथा. आंबोण. आंबोण म्हणजे काय? गूळ, धान्याची भरड आणि पेंड पाण्यात एकत्र कालवून ते मिश्रण आंबवण्यानंतर तयार होणारा पदार्थ म्हणजेच आंबोण. हे आंबोण गाई, म्हशी यांना घातले जाते. प्रत्येक सजीवाला अन्नाची गरज असते, पण सर्व सजीव एकाच प्रकारचे अन्न खात नाहीत. समजले? गाई, म्हशी पाळणारे लोक गाईला गवत तर देतातच, पण आंबोण आणि पेंडसुद्धा देतात. आपण आता पाहिले आंबोण आणि पेंड म्हणजे काय.
त्याचबरोबर घोड्यांना गवताबरोबर भिजवलेला हरभरा देतात.
तर गाई, म्हशी हे गवत चारा खातात, त्याचबरोबर आंबोण आणि पेंड पण खातात, त्याच्यामुळे त्यांच्या शरीराची वाढ होते. घोड्यांना गवताप्रमाणेच भिजवलेला हरभरा देखील दिला जातो. घोड्यांचे अन्न वेगळे, गवत आणि हरभरा. शेळ्या आणि मेंढ्यांना गवताबरोबर निरनिराळे निराळ्या झाड झुडपांचा पालाही खायला आवडतो. या ठिकाणी चित्रामध्ये दिसत आहे. मांजरांना दूध मनापासून आवडते, पण त्यांना उंदीरही तितकेच आवडतात. म्हणजे जेवढे दूध आवडते तितकेच त्यांना उंदीरही आवडतात. म्हणजे मांजर मांसाहारी आहे. मांजरे, चिमण्या, कबुतरे, पारवे अशा पक्ष्यांना मारून खातात. म्हणजे मांजरे उंदीर पण खातात, आणखीन चिमण्या, कबुतरे, पारवे यासारखे पक्षी मारून खातात. कुत्र्यांना आपण पोळी भाकरी देतो, पण कुत्र्यांना मांस जास्त आवडते. मांजरांना आणि कुत्र्यांना पाळणारे लोक त्यांना मांस मासळी खायला देतात. म्हणजे कुत्र्यांना पोळीबरोबर भाकरी आणि मांस देखील आवडते. त्याचबरोबर मांजरांना आणि कुत्र्यांना पाळणारे लोक त्यांना मांस मासळी देतात. जंगलात हरीण, नीलगाय, गवे असे प्राणी असतात. हे हिरवा पाला खाऊन राहतात. म्हणजे हरीण, नीलगाय, गवे यासारखे प्राणी हे हिरवा चारा खातात. जवळच्या शेतामध्ये पिके उभी असतील तर ते प्राणी पिकांचाही फडशा पाडतात. म्हणजे जवळ जर शेत असेल तर तिथले पिकंही ते खातात, म्हणजे पिकांचे नुकसान करतात. जंगलात वाघ, सिंह असे प्राणीही असतात. ते इतर प्राण्यांची शिकार करून त्यांचे मांस खातात. म्हणजे वाघ, सिंह असे प्राणी हे मांसाहारी असतात. ते इतर प्राण्यांची शिकार करून त्यांचे मांस खातात. असे हिंस्त्र प्राणी सहसा माणसाच्या वस्तीत शिकार करत नाहीत, पण कधीकधी त्यांची उपासमार होते, त्यामुळे त्यांना माणसाच्या वस्तीत जाण्याचे धाडस करणे भाग पडते. अशा वेळी ते गोठ्यातील गुरे मारून खातात. तर हिंस्त्र प्राणी माणसांच्या वस्तीत जात नाहीत, पण ज्यावेळी त्यांची उपासमार होते त्यावेळेला ते तिथे त्यांच्या वस्तीत जाण्याचे धाडस करतात आणि गोठ्यातील गुरे वगैरे मारून खातात. माणसाच्या वस्तीत येण्याचे धाडस कोल्हे बऱ्याच वेळा करतात, पण कोल्ह्यांच्या अंगात वाघासारखी ताकद नसते, म्हणजे कोल्हे एवढे ताकदवर नसतात वाघासारखे. त्यांना गुरे वगैरे मारणे अवघड जाते. कोल्हे बहुधा कोंबडे वगैरे पळवून नेतात व खातात. समजलं बालमित्रांनो? तर आज आपण वेगवेगळ्या प्राण्यांचे अन्न कोणकोणते आहे, सजीवांना अन्नाची गरज का असते, अन्न खाण्याचे फायदे कोणते, अन्नामुळे सजीवांची वाढ कशी होते याचा अभ्यास केलेला आहे. तर इथेपर्यंत तुम्ही हा धडा मनापासून वाचायचा आहे. तर पुढच्या भागामध्ये आपण पक्ष्यांच्या खाण्यातील विविधता अभ्यासणार आहोत.